तर जय महाराष्ट्र मित्र हो मित्र हो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्र हो, आज आपण आणलेला आहे अ, शेडवरल्या गायी आणि तुम्ही या शेडवरल्या गायी आपण खाली करतानाचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जस्ट आपल्या गायी आलेल्या आहेत आणि आपण त्या आता उतरून घेण्याचं काम करत आहोत. तर मित्र हो, सर्वात पहिली जी गाय काढायची आहे ती थोडी कठीण जाते आणि ती तुम्ही बघू शकता की आपण ती गाय खाली उतरण्याचे काम आता सध्या करत आहोत. मित्र हो, अ, तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर मित्र हो, पहिली गाय आपण काढलेली आहे. तुम्ही गाय बघू शकता, गायचा कास बघू शकता. गाय पहिलारू आहे आणि आपण अ, जास्तीत जास्त पहिलारू माल म्हणजे पहिलारू अ, गाईच आणत आहोत. आणि ज्या टायमाला आपण अ, वाहन खाली करत असतो त्या टायमाला थोडी काळजी घ्यायची असते. आपण सतर्कतेने अ, जनावरं खाली करतो, कारण की जे गिराईक असतात, जे कस्टमर आपले, जे सबस्क्रायबर असतात ते जनावरं बघण्यासाठी आलेले असतात आणि ते अ, जनावरं बघत असताना आपल्याला ते जनावरं उतरून दाखवून त्यांना पण फेस करावं लागतं, त्यांना पण बोलावं लागतं, जनावरं पण काढावं लागतात. आणि अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनव ज्या टायमाला आपण जनावरं उतरत असतो त्या टायमाला सतर्कतेने आणि काळजीपूर्वक उतरावं लागतात. तर मित्र हो, आपलं पहिला जनावर आपण उतरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या समोर जे दोन कस्टमर आलेले आहेत ते दोन कस्टमर आपल्या गाई बघत आहेत. आणि त्यानंतर भरपूर अशा जनावरं, भरपूर अशा गाई बघणार आहेत. तर मित्र हो, आता तुम्ही बघू शकता ही जी आपण गाय उतरलेली आहे ही फक्त पहिलारू गाय आणि दोन दात कालवड आहे. हिचा कास तुम्ही बघू शकता, कास कसा मस्त लावला आहे, आवाढव्य कास असा आहे. आणि आता दुसरी गाय आपण उतरायचा प्रोसेस चालू केलेला आहे. दुसरी गाय आपण उतरीत आहोत मित्र हो, कारण की गाय उतरताना गायीच्या पायाकडं आणि गायीच्या कासेकडं सर्व गोष्टीकडं लक्ष द्यावं लागतं, लक्षपूर्वक उतरावे लागतात. त्या कारणास्तव आपल्याला काळजीपूर्वक गायी उतरून आपण पहिले घेतो. तर मित्र जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची व गायीची माहिती मिळेल. बघा, तुम्ही बघू शकता दुसरी गाय जी आपण काढलेली आहे ती दुसरं जनन तिचं चालू आहे, पहिलं जनन झालेलं आहे आणि तिची बारा बारा लिटरची कॅपॅसिटी आहे मित्र. आता आपण काढत आहोत तिसरी गाय. तिसरी गाय मग तुम्ही बघू शकता की तिसरी गाय जी आहे ती याच्यापेक्षाही चांगली आहे, म्हणजे कारण की पहिलारू गाय आहे. पहिलारू गायची की आपण कधी तुम्हाला या पहिले मी सांगितलं की पहिलारू गाय ही भरपूर आपल्याकडं म्हणजे दोन तीन जण आपल्याकडं होऊन सुद्धा त्या गायची भरपूर दाम येतात. त्या कारणास्तव आपण पहिलारू गाय जास्त आणतो. ही पहिलारू गाय चार दात आहे मित्र, ही तुम्ही बघू शकता हिचा कास किती मस्त आहे, आवडव्य कास असा आणि सडं पण लांब लांब आहेत. तर ह्या गायी थकलेल्या असल्या कारणास्तव थोडं चौखारल्यासारखं थोडं असं लचकत वगैरे चालतील, तर त्याचा काही डाऊट घेऊ नका, कारण की थोडंसं असं त्यांना उभं राहून राहून, कारण की आपण शेडून गाय आणतो आणि गाय आणायला जवळपास आठ ते दहा तास लागतात आपल्याला. आणि आता आपली आलेली आहे चौथी गाय, तर तुम्ही चौथी गाय बघू शकता.
चौथी गाय ही चार दात आहे आणि तिचा पण कास तुम्ही बघू शकता. तिचा पण कास असा एक नंबर कास आहे, कारण की पहिलारू गाय आहे आणि पहिलारू गायचा कास हा तर तेवढा आवाढव्य नसतो. अं, दुसऱ्या तिसऱ्या इताच्या टायमाला लय खूप मोठा कास का कास लावते गाय. तर अं, हिचा तेवढा मोठा कास नाही आहे, पण पहिलारू गाय आहे, कारण की पहिलारूची ही का आपण गॅरंटी देत असतो. आणि आपल्याकडं ही जे आता दिसत आहे ही ती दुसऱ्यानं आहे, ती पहिलारू, ही पहिलारू आणि ती आप म- मी जी हातात धरलेली आहे ती पण पहिलारू गाय आहे मित्रो. तर अशाच नवनवीन गाई जर तुम्हाला पाहिजे असतील, जनावर जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला.